जनतेच्या विश्वासातून लोककल्याणाचा निर्धार, इलियास उर्फ I I Patel यांचा आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून अर्ज दाखल. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. आलास तालुका शिरोळ जनतेच्या विश्वासाला पात्र ठरण्याच्या, सर्वसामान्यांच्या हितासाठी सातत्याने कार्य करण्याच्या आणि काँग्रेस महाविकास आघाडीच्या पुरोगामी विचारधारेतून लोककल्याणकारी विकास घडवून आणण्याचा ठाम निर्धार मनाशी बाळगून इलियास उर्फ I I Patel यांनी आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज शिरोळ तहसील कार्यालयात दाखल केला आहे. अर्ज दाखल करताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते मधुकर पाटील तसेच काँग्रेसचे नेते शेखरदादा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी, सर्वसमावेशक विकास आणि सामान्य जनतेच्या प्रश्नासाठी सातत्याने संघर्ष करणारे नेतृत्व म्हणून इलियास उर्फ I I Patel यांच्याकडे पाहिले जात असून त्यांच्या उमेदवारीला मतदारसंघातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तुमचं आमचं पटलंय, जनतेचं ठरलंय हा विश्वासाचा नारा मतदारसंघात चर्चेचा विषय ठरत असून आलास जिल्हा परिषद मतदारसंघात परिवर्तनाची चाहूल लागल्याचे चित्र समोर येत आहे. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.